नमस्कार मैत्रिणींनो, मी Chhaya Dabade star ladies tailor official YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागपंचमी हा सण साजरा करणार आहोत. तर या सणाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूजा कशी करावी व नैवेद्य कोणता दाखवावा हे सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरवर्षीप्रमाणे श्रावण शुक्ल पंचमीला म्हणजे श्रावणाला सुरुवात होते की पाचव्या दिवशी सण साजरा केला जातो. प्रत्येक माहेरवाशीण स्त्रीचा व मुलीचा आवडता सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी नागोबाची पूजा केली जाते. नागोबा हे भगवान शिवांच्या गळ्यातील अलंकार मानले जाते. या दिवशी नागाची पूजा केल्याने सौभाग्य, आरोग्य, सुख, धनसंपत्ती होते. तर आपण आज साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी व वारूळ नसेल तर घरी पूजा कशी करावी हे सांगणार आहे. या दिवशी काय करावे, नैवेद्य काय करावा आणि या दिवशी कोणते नियम पाळावेत व संपूर्ण पूजा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वार मंगळवार रोज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागपंचमीचा सण आला आहे. नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात, त्यामुळे शेतकरी लोक अत्यंत उत्साहाने पंचमीचा सण साजरा करतात. काही ठिकाणी पाटावर तांदळाने नागोबा काढतात तर काही जण हळदी कुंकाने काढतात. काही ठिकाणी मातीचा नागोबा करतात. नाग नागिन व त्यांची पिल्लांची वंशावळ काढतात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तुम्ही तुमच्या पद्धतीने पूजा केली तरी चालते. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. सगळीकडे हा नाग नागोबाचा कागद मिळतो. हा कागद श्रावण सुरू झाला की सहज मिळतो. तर हा कागद भिंतीला चिटकवून किंवा पुठ्ठ्याला चिटकवून घ्यावा. या दिवशी स्त्रियांनी लवकर उठून आंघोळ करावी. नवीन वस्त्र, मेहंदी, साजशृंगार करून छान असं तयार होऊन नागोबाची पूजा करावी. तर पूजेची पूजेची मांडणी पाहूयात. ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत त्या ठिकाणी पाटावर वस्त्र टाकावे. दिवा प्रज्वलित करून घ्यावा. दिव्याची पूजा करून सुरुवात करावी. नंतर ताम्हाण घेऊन गणेश पूजा करावी व अभिषेक करावा. त्यानंतर नागोबाचाही अभिषेक करावा. हळदी कुंकू लावून दुर्वा वाहून घ्यावी. नाग नरसोबाच्या फोटोला आघाड्याची माळ घालावी. कापसाची माळ व दुर्वा वाहून दोरा पिवळा करून घ्यावा. हा दोरा नंतर स्वतःच्या गळ्यात व मुलांच्या हाताला बांधण्याची पद्धत आहे. नागोबाच्या फोटोला हळदी कुंकू फूल वाहून नैवेद्य दाखवून धूप अगरबत्ती लावून आरती करावी. या दिवशी नैवेद्यासाठी दूध, लाह्या, फुटाणे यांना जास्त मान आहे. या दिवशी कानोले किंवा पुरणाचे दिंड किंवा खीर बनवली जाते व पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवला जातो. या दिवशी केस धुवू नये, विंचरू नये, कापू नये. या दिवशी स्त्रियांनी नटून थटून झाडाला झोके घेऊन फुगड्यांचा खेळ खेळावा. अशा प्रकारे पूजा संपूर्ण झालेली आहे.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.